तुलसीदासजींनी श्रीरामचरितमानसमध्ये या कथेचा तपशीलवार उल्लेख केलेला आहे. असे म्हणतात की एकदा इंद्रदेवाचा मुलगा जयंत याने भगवान श्रीरामाची परीक्षा घेण्याचा विचार केला. वास्तविक त्याला श्रीरामाच्या शक्तीबद्दल जाणून घ्यायचे होते. म्हणूनच तो कावळ्याचे रूप घेऊन माता सीतेकडे पोहोचला आणि आपल्या चोचीने तिचा पाय घायाळ करून तेथून पळून गेला. जेव्हा प्रभू श्रीरामांनी सीतेचा जखमी पाय पाहिला तेव्हा ते अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांना त्या कावळ्याची माहिती मिळताच त्यांनी कोदंड नावाच्या धनुष्यावर बाण बसवला आणि त्या कावळ्याला लक्ष्य करण्याची तयारी सुरू केली. हे पाहून कावळ्याचे रूप घेतलेला जयंत भीतीने त्याची प्रकृती बिघडली आणि तो ब्रह्मलोक व शिवलोकातही पळून गेला. मग तो आपले वडील इंद्रदेव यांच्याकडे गेला आणि इंद्रदेवांनी त्यांना सांगितले की त्या बाणापासून फक्त भगवान श्रीरामच तुमचे रक्षण करू शकतात. यानंतर तो धावत जाऊन भगवान श्रीरामांच्या पाया पडला आणि आपल्या कृत्याची क्षमा मागू लागला. तेव्हा प्रभू राम म्हणाले की हा बाण परत घेऊ शकत नाही, परंतु याने कमी नुकसान करू शकतो. अशा स्थितीत श्रीरामांनी आपल्या बाणाने कावळ्याच्या रूपात उपस्थित असलेल्या जयंतचा एक डोळा फोडला. त्या दिवसापासून कावळ्याला एक डोळा आहे असे मानले जाते. या कथेनुसार कावळ्याचा एक डोळा फोडल्यानंतर भगवान श्रीरामांनी त्यांना वरदान दिले की त्यांना आपल्या पूर्वजांना अर्पण केलेल्या अन्नाचा एक भाग मिळेल. तेव्हापासून पितृपक्षाच्या दिवशी कावळ्यांना खाऊ घालून पितृ प्रसन्न होतात असे म्हणतात. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.